सुनील कांबळे तुमचे जे आमदार आहेत त्यांनी काल पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे. गुन्हा देखील आता दाखल झालेला आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही याची काय दखल किंवा त्यांना काही समज देणार आहात का?
नाही, याच्यामध्ये कालच माननीय देवेंद्रजींनी आणि याबद्दलची दखल घेतली आहे.
दिली
पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे झाला आहे आणि आता पुढे कायदेशीर ज्या बाबी आहेत त्या बाबी होतीलच, कारण शेवटी गुन्हा दाखल झाला आहे.
पक्षाकडून पक्षाकडून
नाही, पक्षस्तरावर सुद्धा आम्ही त्यांना एवढंच सांगेल की लोकप्रतिनिधींनी संयमाने वागलं पाहिजे. असे कुठलेही कृत्य आपल्या हातनं होऊ नये ज्यातनं समाजामध्ये आणि पक्षामध्ये त्याबद्दलचे चांगले प्रतिसाद नसणार, म्हणजे चांगली प्रतिक्रिया नसणार. शेवटी या घटनेच्या गंभीर दखल आम्ही घेऊ, याबद्दल कुठली त्या ठिकाणी अडचण नाही. पण खरं काय हे तपासून घेतलं पाहिजे, काय झालं नेमकं त्या ठिकाणी तपासलं पाहिजे. घटना तर गंभीर आहे, कारण अशा गंभीर घटना घडू नये. कुठल्याही लोकप्रतिनिधीने, मी असो की कुणी असो, असं पोलिसांना धक्काबुक्की किंवा रस्त्याने चालताना कुठं काही असं आपल्याकडनं होऊ नये. पण नेमकी घटना काय झाली आहे, नेमका त्या घटनेमध्ये कोणाची चूक आहे, काय परिस्थिती निर्माण झाली आहे, हे पोलीस चौकशी करतील, पक्षही चौकशी करेल.
सर, त्याच कार्यक्रमामध्ये आधी राष्ट्रवादीचे जे एक पदाधिकारी होते त्यांना सुद्धा त्यांनी मारहाण केली. सातत्याने तुमच्या महायुतीमध्ये.
मी सांगितलं ना की काय नेमकं तिथे काय झालं आहे. एकदा सुनील कांबळेशी मी बोलणार आहे. सुनील कांबळेचंही स्पष्टीकरण घेणं आवश्यक आहे, त्यांचे मत ऐकून घेणं आवश्यक आहे. आणि त्यांचं मत ऐकल्यानंतर जर त्याच्यामध्ये सुनील कांबळेची त्या ठिकाणी गंभीर चूक आहे किंवा काय त्यांचं म्हणणं आहे, एकदा ऐकून घेतलं पाहिजे.
सर सर लोकसभेच्या संदर्भात
मोदी सर सर मोदी जर विष्णूचा अवतार असतील तर येणाऱ्या निवडणुका या बॅलेट पेपरवरती घेऊन दाखवा, हिंमत असेल तर, असं संजय राऊतांनी.
संजय राऊताला नितेश राणे साहेब उत्तर देतील.
सर लोकसभेच्या सं.
दुसरं, शिरूर शिरूर लोकसभा मतदारसंघात एकीकडे आढळराव पाटील तिथले तयारी करतायत, तर दुसरीकडे अजित पवारांनी सुद्धा अमोल कोल्हेंना चॅलेंज दिलेलं आहे. मात्र आता भाजप सुद्धा त्या ठिकाणी तयारी करताना दिसते आणि.
सर्वच पक्ष सर्वच ठिकाणी तयार करण्याची तयारी करण्याचा त्यांचा त्यांचा अधिकार आहे. महायुतीचा महायुतीच्या सर्व पंधराही पक्षाचा अधिकार आहे पूर्ण महाराष्ट्रात तयारी करण्याचा. पण ज्या दिवशी केंद्रीय नेतृत्व, राज्याच्या नेतृत्व ज्याला जी सीट देईल ती सीट एकावन्न टक्के निवडून आणण्याची जबाबदारी ही सर्वच पक्षाची आहे आणि त्याप्रमाणे आम्ही करू.
महायुतीचे उमेदवार हे सर्व कमळ या चिन्हावर लढतील अशी चर्चा आहे, काय तथ्य आहे?
ठाकरे ठाकरे एक मिनिट.
नाही, महायुती लढणार आहे, काळजी करू नका.